नमस्कार, माझं नाव प्रसाद आणि मी सोलापूर शहरात राहतो. गेली जवळपास बावीस वर्ष झाली मी शहराच्या बाहेर पुणे रोडवर असलेल्या एका खताच्या कारखान्यात काम करतोय. माझं घर इथून कारखान्यापर्यंत म्हटलं तर साधारण बारा किलोमीटरवर आहे, शहराच्या दुसऱ्या टोकाला. आता तुम्ही विचार कराल की मी हे सगळं तुम्हाला का सांगतोय, तर गोष्टच तशी आहे. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला एक असा अनुभव सांगणार आहे जो आठवला तरी आजही माझ्या अंगावर सरकन काटा येतो. ही गोष्ट आहे साधारण पंधरा वर्षापूर्वीची. तेव्हाचा काळ वेगळा होता. आज जसा हा परिसर विकसित झालाय तसा तेव्हा अजिबात नव्हता. कारखान्यापासून शहराकडे जाणारा जो रस्ता होता त्याच्या आजूबाजूला बरीचशी मोकळी रखरखीत जमीन होती आणि काही भागात तर इतकी दाट झाडी होती की दिवसासुद्धा तिथे एक प्रकारची शांतता आणि थोडासा अंधार जाणवायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या रस्त्यावर तेव्हा स्ट्रीट लाईट्स वगैरे काही दिसत नव्हतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी तिथं प्रचंड अंधार असायचा. माझा कामावरून घरी परतण्याचा रस्ता याच भागातून जायचा. रस्ता म्हणण्यापेक्षा ती एक कच्ची पक्की वाटच होती, जी जंगलासारख्या भागातून वळण घेत शहराकडे जायची. रात्री दहा साडेदहा नंतर त्या रस्त्यावर चीट पाखरूही नसायचं. अगदी भयान शांतता आणि फक्त माझ्या बाईकच्या इंजिनचा आवाज आणि रातकिड्यांची किरकिर. खरं सांगायचं तर त्या रस्त्यावर रात्री एकटी जाताना मनात नेहमी एक धाकधूक असायची, काहीतरी विचित्र घडेल की काय असं उगाच वाटून जायचं. पण इलाज नव्हता, दुसरा जवळचा रस्ताच नव्हता. रोजची सवय झाली होती त्या रस्त्याची आणि त्या एकाकीपणाची. माझी शिफ्ट रात्री दहा वाजता संपायची आणि मग मी आणि माझी जुनी बाईक काढून त्या अंधारातून मार्ग काढत घराकडे निघायचो. त्या रात्रीसुद्धा असंच झालं. नेहमीप्रमाणे माझं काम संपलं आणि मी बाईक स्टार्ट करून घराच्या दिशेने निघालो. दिवसभराच्या कामाने थकलो होतो. मनात फक्त लवकरात लवकर घरी पोचून आराम करायचा एवढाच विचार होता. रात्र नेहमीसारखीच शांत होती. किंचित गारवा होता हवेत. मला कुठे ठाऊक होतं ती रात्र माझ्या आयुष्यातली एक सगळ्यात भयानक रात्र ठरणार होती. तर मी माझ्या बाईकवरून त्या अंधारात निघालो होतो. हेडलाईट्सचा जेमतेम उजेड त्या काळ्याकुट्ट अंधाराला कापायचा प्रयत्न करत होता, पण रस्त्याच्या दोन्ही बाजूला पसरलेलं काळोख आणि ती दाट झाडी जणी त्या उजेडाला गिळायला बघत होती. आजूबाजूला भयान शांतता पसरली होती. फक्त माझ्या बाईकच्या इंजिनचा धडधडणारा आवाज त्या शांततेत घुमत होता. एरवी रात किड्यांची किरकिर ऐकू यायची, पण त्या रात्री ती सुद्धा जणू थांबली होती. वाराही वाहत नव्हता. सगळं काही स्तब्ध, इतकं स्तब्ध की कानठळ्या बसाव्यात. मी साधारण अर्धा रस्ता पार केला असेल आणि अचानक माझ्या हेडलाईटच्या प्रकाशाच्या टोकावर रस्त्याच्या कडेला मला काहीतरी हालचाल जाणवली. आधी वाटलं वाऱ्याने एकदम झुडूप हललं असेल, पण नाही, ती एक मानवी आकृती होती. कोणीतरी उभं होतं तिथं, त्या मिट्ट काळोखात, एकटंच. माझं काळीज क्षणभर धडधडायला लागलं. इतक्या रात्री या निर्जन ठिकाणी कोण असेल? जसजसा मी जवळ जाऊ लागलो तशी ती आकृती अधिक स्पष्ट झाली. एक वयस्कर माणूस होता. अंगात साधा पांढरा धोतर कुर्ता घातलेला, रस्त्याच्या कडेला माझ्याच दिशेला तोंड करून उभा होता. पण त्याला पाहिल्याबरोबर माझ्या मनात जी पहिली भावना आली ती मदतीची किंवा सहानुभूतीची नव्हती, तर ती होती निव्वळ भीती. नुसती भीती नाही, तर काहीतरी अत्यंत चुकीचं, अमंगळ घडणार असल्याची एक खोलवरची जाणीव. अंगावर नकळत काटा उभा राहिला. पोटात थंड गोळा आला. त्या माणसाच्या नुसत्या उभं राहण्यातच काहीतरी विलक्षण आणि भीतीदायक होतं. मी नकळतच बाईकचा वेग कमी केला. इंजिनचा आवाज थोडा बदलला. त्या शांततेत तो अधिकच मोठा वाटू लागला. मी त्या माणसाच्या अगदी जवळ आलो होतो. त्याने हात वर करून मला थांबायचा इशारा केला. त्याचा चेहरा पूर्णपणे दिसत नव्हता, पण त्या अंधुक प्रकाशात त्याचे डोळे चमकल्यासारखे वाटले. आणि मग त्याने आवाज दिला, "अरे बाळा, जरा थांबतोस का? शहरापर्यंत लिफ्ट देशील?" त्याचा आवाज, तो आवाज सुद्धा काहीतरी वेगळाच होता. खूपच शांत, सपाट, जणू काही भावनाच नव्हती त्यात. त्या आवाजाने माझी भीती अजूनच वाढली. मनात विचार आला, नक्कीच हा वाटमारीचा प्रकार असणार. त्या दिवसांमध्ये अशा घटना खूप घडायच्या. पण त्याच वेळी दुसरी, त्याहूनही जास्त गडद भीती माझ्या मनात घर करत होती. ही व्यक्ती, ही जागा, ही वेळ, हे सगळं काहीतरी भयंकर होतं. वाटमारीच्या भीतीपेक्षाही काहीतरी वेगळं, काहीतरी जास्त वाईट घडण्याची शक्यता माझ्या मनाला चाटून गेली. थांबलो तर फसणार हे नक्की होतं. पण फसणार म्हणजे फक्त लूटमार होणार की त्याहूनही भयंकर काही? माझा आतला आवाज मला ओरडून सांगत होता, इथून पळ काढ प्रसाद, थांबलास तर संपलास. तर्क आणि भीती यांच्यातल्या लढाईत त्या अनामिक भीतीनेच विजय मिळवला. मी ठरवलं, काहीही झालं तरी थांबायचं नाही. त्या म्हाताऱ्या माणसाच्या आवाजाकडे, त्याच्या विनंतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून मी माझ्या बाईकचा एक्सेलेटर पूर्णपणे पिरगळला. इंजिन जणू किंचाळलं आणि बाईक विजेच्या वेगाने पुढे झेपावली. माझ्या छातीत हृदयाची धडधड इतकी वाढली होती की जणू ती बाहेर येईल. कानात फक्त वाऱ्याच्या सोसाट्याचा आवाज एवढंच काय ते येत होतं आणि बाईकच्या इंजिनचा वाढलेला घरघराट. सुरुवातीला माझी मान दगडासारखी ताठ होती. मागे वळून बघायची माझी हिंमतच झाली नाही. मनात फक्त एकच विचार, इथून शक्य तितक्या लवकर, शक्य तितक्या दूर जायचं. पण काही अंतर पुढे गेल्यावर, साधारण शंभर दीडशे मीटर गेलो असेन, माझ्या मनात एक विचित्र खळबळ माजली. भीती तर होतीच, पण त्यासोबत एक अनावर कुतूहलही होतं. खरंच तो माणूस अजून तिथेच उभा आहे का? तो माझा पाठलाग तर करत नाहीये ना? किंवा कदाचित मला भास झाला असेल. हा सगळा विचारांचा कल्लोळ आणि एक प्रकारची नकळत ओढ. आणि मी मी ती चूक केलीच. क्षणभर, फक्त क्षणभरासाठी मी माझी मान मागे वळवली आणि जे दिसलं ते बघून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. रस्त्याच्या कडेला जिथं काही क्षणापूर्वी तो धोतर कुर्ता घातलेला म्हातारा माणूस उभा होता, तिथं तिथं आता एक लहान मुलगा उभा होता. अंदाजे दहा बारा वर्षांचा असेल. त्याचे कपडेही वेगळे होते. हे कसं शक्य होतं? इतक्या कमी वेळात त्या म्हाताऱ्या माणसाचं काय झालं? तो मुलगा तिथं कुठून आला? माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. आणि सगळ्यात भयानक गोष्ट काय होती माहितीये? तो मुलगा शांतपणे उभा होता, पण तो माझ्याकडे पाहत नव्हता. त्याची नजर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला त्या दाट झाडीकडे लागली होती. जणू काही मी तिथून वेगाने पळून जातोय याच्याशी त्याचं काहीच देणं घेणं नव्हतं. इतका निर्विकार, इतका शांत, जणू पुढच्या शिकारीची वाट बघत असावा. त्या क्षणी चंद्राचा अंधुक प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडला आणि मला त्याचा चेहरा किंचित दिसला. भावशून्य, अगदी रिकामा. माझ्या डोक्यात वीज कडाडली. लहानपणी ऐकलेल्या गोष्टी आठवल्या. रूप बदलणारं भूत, जे आपलं रूप क्षणात बदलू शकतं, तेच तर नसेल ना हे? अंगावर भीतीने अक्षरशः शहारा आला. लोक म्हणतात अशा शक्तींकडे कधीही मागे वळून पाहू नये. त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तर अजिबात पाहू नये. मी मागे वळून पाहिलं होतं, पण सुदैवाने तो माझ्याकडे पाहत नव्हता आणि अंधारही खूप होता. आता मात्र माझ्या डोक्यात दुसरे कोणतेही विचार नव्हते. फक्त आणि फक्त भीती होती. जगण्याची, इथून सुखरूप बाहेर पडण्याची तीव्र इच्छा. तोंडातून आपोआप देवाचं नाव येऊ लागलं. प्रार्थना सुरू झाली. मी बाईक अक्षरशः जीवाच्या आकांताने पळवत होतो. इंजिनचा आवाज आता कर्कश वाटत होता. दोन्ही बाजूंची झाडं जणू हात पसरून मला पकडायला बघत होती. रस्त्यावरच्या सावल्या जिवंत होऊन माझ्या मागे धावत आहेत असा भास होत होता. कुणीतरी माझा पाठलाग करते, दिसत नसलं तरी ते आहे तिथं, ही भावना माझ्या मनात घट्ट झाली होती. मला फक्त शहराचे दिवे हवे होते, माणसांची वर्दळ हवी होती. हा भयान एकांत आणि काळोख आता असह्य झाला होता.
माझ्या बाईकचा वेग कमी व्हायचं नाव घेत नव्हता आणि माझे डोळे त्या अंधारात फक्त शहराच्या दिव्यांचा पिवळसर प्रकाश शोधत होते. प्रत्येक वळणावर वाटायचं, आता संपलं, आता काहीतरी आडवं येणार. पण सुदैवाने तसं काही झालं नाही. काही अंतरावर मला लांबवर शहराच्या दिव्यांची मंद चमक दिसू लागली आणि माझ्या जीवात जीव आला. जणू काही मरणाच्या दारातून परत आलो होतो. शहराची हद्द सुरू होताच मी बाईक थोडी हळू केली, पण थांबलो नाही. थेट घर गाठेपर्यंत मी थांबणार नव्हतो. घरी पोचल्यावर बाईक स्टँडला कशी लावली, घरात कसा शिरलो मला काही आठवत नाही. धाडकन दार लावून मी खालीच बसकन मारली. छाती जोर जोरात धडधडत होती. पूर्ण अंग घामाने निथळत होतं आणि पाय अजूनही थरथरत होते. कित्येक वेळ मी नुसता थापा टाकत बसून होतो. त्या रात्री मला झोप लागली नाही. डोळे मिटले की तो म्हातारा माणूस आणि मग तो निर्विकार मुलगा, दोघंही दिसायचे. जे काही घडलं होतं त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. दुसऱ्या दिवशीही ती भीती मनातून गेली नाही. कोणाला तरी सांगावं असं वाटत होतं, पण कोण विश्वास ठेवणार होतं माझ्यावर? उलट लोक मला वेड्यात काढतील असं वाटून मी गप्पच राहिलो. पण पोटापाण्याचा प्रश्न होता. कामावर तर जावंच लागणार होतं आणि दुसरा रस्ता नसल्यामुळे नाईलाजाने मला रोज त्याच रस्त्याने जावं लागत होतं. पण त्या रात्रीनंतर माझं त्या रस्त्यावरून जाणं पूर्णपणे बदललं होतं. मी शक्यतो दिवसात जायचा प्रयत्न करायचो किंवा कुणाची तरी सोबत घ्यायचो. रात्री एकटं जाण्याची वेळ आलीच नाही आणि जर आलीच तर देवाचं नाव घेत बाईक सुसाट पळवत नजर फक्त रस्त्यावर ठेवून मी तो भाग पार करायचो. त्या विशिष्ट जागेजवळ तर मी चुकूनही वेग कमी करत नसे किंवा आजूबाजूला पाहत नसे. सुदैवाने त्यानंतर मला तसा अनुभव पुन्हा कधी आला नाही. ना तो म्हातारा माणूस दिसला, ना तो मुलगा. कोणतीही दुसरी विचित्र घटना त्या रस्त्यावर माझ्यासोबत घडली नाही. आज या गोष्टीला पंधरा वर्ष उलटून गेली आहेत. तो परिसर आता खूप बदलला आहे. आता डांबरी झालाय. दोन्ही बाजूला दिवे लागले. वस्तीही वाढली आहे. पण माझ्या मनातून त्या रात्रीची आठवण आणि ती भीती जरासुद्धा कमी झालेली नाही. आजही तो रस्ता ओलांडताना माझ्या अंगावर काटा येतोच. कधी कधी वाटतं त्या रात्री अंधार होता आणि त्या मुलाने माझ्याकडे पाहिलं नव्हतं, म्हणूनच मी वाचलो. तुम्ही काय सांगाल? अशा निर्जन रस्त्यावर रात्री अपरात्री प्रवास करताना आपल्यासोबत काय काय अनपेक्षित घडू शकतं याचा कधी विचार केला आहे? तुमच्यासोबत असं काही घडलं आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अनुभवासोबत. धन्यवाद.